मला पण देऊ शकतो ना? हा, देऊ शकते, असं काही नाही. हा खेळ सात सावल्याचा. जेवायसाठी काय आहे? जेव्यासाठी बोला, तुम्हाला काय पाहिजे? सर्वच आहे. मी मित्राकडून खाली मी मित्राकडून खाल्ली दिदी. <laughs> भारी हा समाज दादा. आतापर्यंत चार टाइम झाले जेवण, अजून दोन टाइम बाकी आहे. अरे बापरे, भारी मग अक्षय दादा. पण जिमवाले लोक एवढं खाता नाही हा. जो जिम करतो ना ते लोक एवढं डायटिंग करतात. ते जिमवाले लोक डायटिंगवर राहतात. सोमास मध्ये उद्या आणेल तुम्हाला दिदी. ओके सोमा दादा, चालेल चालेल, आणा नक्की उद्या. <laughs> अक्षय म्हणतो सकाळच्या आणि रात्रीच्या पण. मी मुंबईचा आहे. हा, कुठं राहतो मुंबईला अक्षय तू? अक्षय म्हणते बरं बघूया, मला शिव्या देती का चांगलं बोलते. हा बघूया, सरप्राईज व्हिडिओ आहे, सरप्राईज. शिव्या देते की चांगलं बोलते बघजो, पण शेवटपर्यंत बघजो. अक्षय म्हणतोय तुम्ही सांगा कुठून आहे? मी भुसावलची आहे, जळगाव खानदेश. जळगाव खानदेश जवळचं भुसावल आहे ना अक्षय, तिथली आहे मी. आरती ते म्हणते अक्षय ब्ल्यू घेतला तर रोज यावं लागेल, लाईव्ह नाही आला तर ब्ल्यू नाही भेटणार. बाय दीदी, बाय पाटील दादा, काळजी घ्या आणि दीदीला पण सांगा माझ्याकडून. कोण मी कशाला देऊ तुम्हाला शिवी? आरती, मी लेडीजची रिस्पेक्ट करतो. वाटतेच आहे तुझ्या मेसेजवरून वाटते की तू खरंच लेडीजची रिस्पेक्ट करतोय, कारण केव्हाचा माझ्या लाईव्हमध्ये पण छान बोलतोय. अहो ते पण डाईटच आहे, हेल्दी डाईट घेतो, सहा टाईम खावं लागतं ना बॉडीसाठी. हम्म अक्षय आम्हाला पण सांग रे काही बारीक व्हायच्या डाईट, बारीक होयासाठी डाईट सांग आम्हाला, बारीक होयासाठी. दुश्मन दादा हसताय, डान्स बी करताय बाबा. दुश्मन दादा नाचो. दुश्मन दादाला आज माझ्या लाईव्ह बघून ले नाचायला येतय बाबा, हसायला पण ले येतय, ले दात काढताय ते आज. सोमा दादा म्हणतो हो दीदी बाय, जातो आता चहासाठी नवीन मित्र शोधतो. <laughs> सोमन दादा फ्री मध्ये चालू आहे वाटते, चहा नाश्ता जेवण सर्व फ्री मध्ये चालू आहे तुमचं. हो रोज येईल लाईव्हला. ओके ओके अक्षय, रोज ये. उद्या म्हणजे दोन वाजता घेते मी हा, दुपारी अडीच ते दोन वाजता लाईव्ह घेते. तू माझ्या चॅनलला सबस्क्राईब कर, नोटिफिकेशन येतं मग माझी लाईव्ह चालू झाली की नोटिफिकेशन येतं. तशी मी मी दुपारी अडीच वाजता लाईव्ह घेते, दोन ते अडीचच्या दरम्यान लाईव्ह चालू करते मी दुपारी. अक्षय હું ગુજરાતી છું. કામચોર મારા ભાઈ અક્ષય કુમાર. <laughs> कमछो कमछो. अक्षय હું ગુજરાતી છું.
केम छो मेरे भाई अक्षय कुमार. होमवर्क करा आणि जुक फ्रूट टाका, ज्यूस फ्रूट खावा. असं का? होमवर्क नाही येणार आहे अक्षय, आमच्या इकडे काहीच नाही असं काही करायला. यूट्यूब त्यासाठीच तर टाइमपास म्हणून यूट्यूब चालू केलं. आरती काय बोलते समजलं नाही. अरे ते गुजरा म्हणजे ते गुजराती आहे. गुजराती आहे ती गुजराती, म्हणून ते म्हणते केम छो मे गुजराती, म्हणजे ते म्हणते अक्षय मे गुजराती छू, केम छो मेरे भाई अक्षय कुमार, म्हणजे केम छो म्हणजे तू कसा आहे म्हणते अक्षय, अशी म्हणते ते. अक्षय मी गुजराती आहे, तू कसा आहे अक्षय कुमार माझा भाई, असा असा मेसेज आहे तो. अक्षय दिवसाला किती अंडे खातो मग? वीस अंडे खातो. अरे मी गुजराती आहे असं बोलली मी, आणि तू कसा आहे माझ्या दादा अक्षय कुमार, हा अशी बोलली ते. अय्यो मला भाई <laughs> मला भाई भाऊ नका रे म्हणू. <laughs> त्याला फक्त अक्षय म्हण, भाई दादा आवडत नाही बाई त्याला. <laughs> बहिणी बहिणी ले झाल्या म्हणते माया, आता बहिणी नको मला. <laughs> नाही आवडत, खूप बहिणी झाल्या. कंट्रोल कंटाळलो.